नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे कापूस बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, मागील 2 आठवड्यापासून कापसाच्या भावात सुधारण्याचे वारे आहेत. वायदे आणि प्रत्यक्ष खरेदीत कापसाच्या भावात सुधारणा झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायद्यांमध्ये चढउतार सुरू आहेत, मात्र कापसाच्या प्रत्यक्ष खरेदी दरातील सुधारणा कायम होती. तर शेतकरी मित्रांनो, आज कोणत्या ठिकाणी मिळतोय कापसाला सर्वात जास्त भाव, चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. अमरावतीमध्ये कापसाला कमीत कमी 7000 रुपये तर जास्तीत जास्त 7550 रुपये भाव मिळतोय. तर राळेगाव या ठिकाणी कमीत कमी 6800 रुपये तर जास्तीत जास्त 7930 रुपये भाव मिळतोय. आष्टी वर्धा या ठिकाणी कमीत कमी 6800 रुपये तर जास्तीत जास्त 7500 रुपये भाव मिळतोय. तर पारशिवनी या ठिकाणी कमीत कमी 7000 रुपये तर जास्तीत जास्त 7400 रुपये भाव मिळतोय. उमरेड या ठिकाणी कमीत कमी 7100 रुपये तर जास्तीत जास्त 7680 रुपये भाव मिळतोय. तर मानवत या ठिकाणी कमीत कमी 7975 रुपये तर जास्तीत जास्त 8125 रुपये भाव मिळतोय. हिंगणघाट या ठिकाणी कमीत कमी 6500 रुपये तर जास्तीत जास्त 8095 रुपये भाव मिळतोय. तर हिमायतनगरमध्ये कमीत कमी 7000 रुपये तर जास्तीत जास्त 7100 रुपये भाव मिळतोय. सिंदी सेलू या ठिकाणी कमीत कमी 7200 रुपये तर जास्तीत जास्त 8070 रुपये भाव मिळतोय. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे काही ठिकाणचे कापूस बाजारभाव. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे दररोजचे बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.